नमस्कार मित्रांनो, मी Tejashree Ketkar seven rounds इन्फोटेनमेंटच्या आजच्या भागात आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. लग्नासाठी मुलं मुली जेव्हा स्थळं शोधतात तेव्हा त्यांच्या मनात अनेक विचार असतात. ते गोंधळलेल्या मनस्थितीत असतात. माझा jodidar कसा असेल, मी कोणत्या प्रकारच्या व्यक्तीस माझा jodidar म्हणून चूज करू, माझं लग्नानंतर कसं आयुष्य असेल, मी कुठे सेटल होईन, माझा jodidar मला मदत करेल का, माझा jodidar माझ्याशी असं वागेल का, माझा स्टेटस आणि त्या जोडीदाराचा स्टेटस मॅच होईल का, आणि अशा बऱ्याच गोष्टी. पण मित्रांनो, हा सगळा विचार करत असताना ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याकडे मात्र vadhu var दुर्लक्ष करताना दिसतात. त्या कोणत्या गोष्टी आहेत? लग्नाआधी आपल्या लग्नाविषयी आपण सजगपणे विचार केलेला आहे का, हा प्रश्न वधूवरांनी स्वतःला विचारणं आवश्यक आहे. आता लग्नाआधी लग्नाचा विचार कितपत करणं योग्य आहे असा प्रश्न तुम्हाला पडलेला असेल. पण मित्रांनो, लग्न होण्याआधी जेव्हा तुम्ही लग्नासाठी वधूवरांची स्थळं बघत असता तेव्हापासूनच आपला jodidar कसा हवा हा विचार करणं आवश्यक आहेच, पण त्याचबरोबर लग्नानंतर आपण कसं वागलं पाहिजे, आपले विचार कसे असले पाहिजेत याबद्दलही वधूवरांनी विचार करणं आवश्यक आहे. आपण आजकाल बघतो आपल्या ओळखीत ज्यांची लग्न झालेली आहे, ज्यांच्या लग्नाला एक दोन वर्ष झालेली आहेत, पाच वर्ष झालेली आहेत, आपल्या अगदी नात्यातही घटस्फोटांचं प्रमाण हे वाढलेलं आहे. ते का वाढलेलं आहे? तुम्ही जर त्या घटस्फोटाची कारणं समजून घेण्याचा प्रयत्न केलात तर तुम्हाला ती तितकीशी गंभीर वाटत नाही की अरे हे कारण आहे, पण याच्यावर हा विचार होऊ शकला असता, असा विचार केला असता, जर दोघं फ्लेक्झिबल झाले असते किंवा बायको आहे तिने जर ती जरा असं वागली असती, थोडी तिने अशी ॲडजस्टमेंट केली असती, नवऱ्याने अशी ॲडजस्टमेंट केली असती तर हा संसार वाचू शकला असता, असे विचार आपल्या मनात येतात. पण अनफॉर्च्युनेटली ते विचार त्या नवरा बायकोच्या मनात येत नाहीत, कारण लग्नाआधी आपल्यात आपल्याला काय बदल करायचे आहेत, लग्न म्हणजे काय याचा विचारच केला गेलेला नसतो. मित्रांनो, तुम्ही लग्नाचा विचार करत आहात ही चांगलीच गोष्ट आहे, पण आपलं लग्न झाल्यानंतर आपलं लग्न टिकलं गेलं पाहिजे याचाही विचार तुम्ही आत्तापासून करणं आवश्यक आहे. हा व्हिडिओ हा लग्न झालेल्यांसाठी सुद्धा आहे, कारण लग्न झाल्यानंतरही आपण संभ्रमात असतो की अरे लग्न झाल्यानंतर मला मी हा प्रॉब्लेम फेस करत आहे किंवा ही गोष्ट माझ्या आयुष्यात कधी झालीच नाही पण ती लग्नानंतर होत आहे, आता मी याला सामोरं कसं जायचं असा प्रश्न बऱ्याच जणांना पडलेला असेल. तेव्हा तुम्हीही अशा व्यक्तींनीही हा व्हिडिओ नक्कीच बघा, कारण हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच त्यासाठी मदत करेल. हा व्हिडिओ नक्कीच मार्गदर्शक ठरेल याची मला खात्री आहे. मित्रांनो, आता आपण वळूया की ज्यांचं लग्न व्हायचं आहे त्यांनी त्यांची मानसिक तयारी ही कशी करायची. आपण लग्न हे आपल्यासाठी नवीन आहे, पण आपण अगदी लहानपणापासूनच आपले आईवडिलांचं सहजीवन पाहिलेलं असतं, आपल्या आजी आजोबांचं सहजीवन पाहिलेलं असतं, आपल्याला मोठा भाऊ किंवा बहीण असेल त्यांचंही लग्न, लग्नानंतरचं आयुष्य आपण पाहिलेलं असतं. त्यामुळे लग्नानंतर काय प्रॉब्लेम्स येऊ शकतात हे आपल्याला माहीत असतं, पण आपण त्याचा तितक्या गांभीर्याने विचार केलेला नसतो. जर आपल्या भावाचं लग्न झालेलं असेल तर आपण फक्त भावाच्याच बाजूने, भावाच्या दृष्टिकोनातूनच त्या लग्नाचा विचार करत असतो. जर आपण आपल्या बहिणीचं लग्न झालेलं असेल तर वधू पक्षाच्याच दृष्टिकोनातून आपण त्या लग्नाबद्दल विचार करत असतो. मित्रांनो, लग्न हे दोन घटकां हे दोन घटकांमध्ये होत असतं. त्यामुळे आत्तापासूनच नवरा आणि बायको या दोघांच्याही दृष्टिकोनातून वधू आणि वरांनी विचार करणं आवश्यक आहे. जर मी स्वतः वधू आहे आणि लग्नानंतर मी कोणाची तरी बायको असणार आहे तर बायकोचे अधिकार, बायकोवर किती अन्याय होतो, मुलींना असं वागवलं जातं, मुलींचे हे हाल होतात किंवा बायकोलाच ॲडजस्ट करावं लागतं, असे विचार करण्यापेक्षा आपला नवरा आहे तो काय ॲडजस्टमेंट करत आहे, त्याच्या आयुष्यातही बदल झालेला आहे, मग तो काय आहे हेही प्रत्येक लग्न झालेल्या मुलीने समजून घेणं आवश्यक आहे. आणि याचा विचार तिने लग्नाआधी करणं आवश्यक आहे, कारण हा विचार जर तिच्या मनात रुजला तर लग्न झाल्यानंतर जितके प्रॉब्लेम्स हे इतर कपल्सना येत आहेत तितका प्रॉब्लेम तुमच्या आयुष्यात तेवढा येणार नाही, हे तुम्ही आधी समजून घेण्याचा प्रयत्न करा. कारण बरेचदा असं होतं की इमॅच्युरिटी असल्यामुळे लग्नानंतर जो साधे साध्या गोष्टींमध्ये जे इश्यू आपल्याला वाटत असतात ते ॲक्च्युली इश्यू नसतात, कारण अनोळखी कुटुंब एकत्र आलेली असतात, अनोळख्या व्यक्ती एकत्र आलेल्या असतात, ते त्यांच्या त्यांच्या परीने ॲडजस्ट करण्याचा प्रयत्न करतात, तिथून गैरसमज निर्माण होतात आणि ह्या गैरसमजातून संसारात अनेक अडथळे निर्माण होतात. पण ते गैरसमज काय होतात याचा आधीपासूनच जर आपण विचार केला तर लग्नानंतर अशा प्रॉब्लेम्सना आपल्याला फेस करावं लागणार नाही. त्यामुळे लग्नाआधीच अशा गोष्टींचा विचार करणं आवश्यक आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. जर तुम्ही आत्ताच ठरवलेलं असेल की आपल्या भावी उत्तम आयुष्याबद्दल विचार करायचा आणि तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर ते प्रश्न कॉमेंट सेक्शनमध्ये तुम्ही जरूर लिहू शकता. तुमच्या काही मनात नवीन विचार आलेले असतील, नवीन काही संकल्पना असतील, त्याही तुम्ही कॉमेंट सेक्शनमध्ये जाऊन मांडू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आपलं चॅनेल सेवन राऊंड्स Infotainment अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा.
असेच महत्त्वाचे विषय घेऊन आम्ही आपणास भेटत राहू. भेटूया पुढच्या भागात. जय हिंद, जय भारत.